सतरा जुलै दोन हजार चोवीस वार बुधवार या दिवशी आलेले आहे आषाढी एकादशी. तर आषाढी एकादशीच्या दिवशी आपण अनेक उपाय आणि सेवा करत असतो. आपल्याला होतील तितके आपण भगवान विष्णूंच्या सेवा करत असतो आणि या दिवशी केलेल्या सेवांचे फळंही आपल्याला हे नक्कीच मिळत असतात. तर आषाढी एकादशीच्या दिवशी सकाळी आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे. तर आषाढी एकादशी ही सर्वात मोठी एकादशी मानली जाते आणि या दिवसापासूनच चातुर्मासही सुरू होतो. तर या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्यास विशेष महत्त्व आहे. पण ज्या ठिकाणी या ठिकाणी जाऊन स्नान करणं शक्य होत नाही ज्यांना, तर त्यांनी घरीच पवित्र नद्यांमधलं पाणी आणू शकता किंवा गंगाजलही घरी आणू आणू शकता आणि आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं टाकून त्या पाण्याने तुम्ही आंघोळ करू शकता. आणि आंघोळ करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जपही करू शकता. तर या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्याने खूप शुभ मानले जाते. तर त्यामुळे तुमच्या जवळपास जर पवित्र नद्या असतील तर अवश्य तुम्ही जाऊन त्या नद्यांमध्ये या दिवशी स्नान करा, खूप शुभ फळ तुम्हाला मिळेल.